सकल मराठा समाजातर्फे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या कृतीचा निषेध.
नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सकल मराठा समाज आणि शेतकरी हक्क आणि संरक्षण संघर्ष समितीतर्फे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा नको तर त्यांना जुगार आणि मटका कॅबिनेट मंत्री बनवावे अशी उपहासात्मक मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी रम्मी खेळत कृषी मंत्र्यांच्या कृतीचा निषेध केला असून छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला करण्यात आलेल्या मारहाणीचा देखील यावेळी निषेध करण्यात आलाय. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.